देशभरात दसरा हा सत्याचा विजयाचा उत्सव मानला जातो, पण पातूर तालुक्यातील Sangola गाव मात्र वेगळ्या परंपरेसाठी प्रसिद्ध आहे. येथे दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी रावणाची महापूजा केली जाते आणि ग्रामस्थांनी ही अनोखी परंपरा जपली आहे. पातूर तालुक्यातील Sangola हे गाव रावणाचं गाव म्हणून ओळखलं जातं. देशभरात विजयादशमी हा दिवस रामाने रावणाचा वध केल्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो, परंतु सांगोळात मात्र याच दिवशी रावणाची भक्तिपूर्वक पूजा करण्याची परंपरा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. गावाच्या प्रवेशद्वाराजवळच काळ्या पाषाणातील 10 तोंडी रावणाची प्रभावी मूर्ती उभी आहे. सुमारे 300 वर्षांपूर्वीची ही मूर्ती युद्ध पेहरावातील असून हातात तलवार आणि शस्त्रांसह 10ही मुकुटधारी मस्तकांनी सजलेली आहे. गावकऱ्यांच्या मते रावण हा महादेवाचा उपासक होता, त्यामुळे पूर्वजांनी त्याची पूजा सुरू केली आणि ती परंपरा आजही ग्रामस्थ श्रद्धेने जोपासत आहेत. दसऱ्याच्या दिवशी ग्रामस्थ एकत्र येऊन रावणाच्या मूर्तीला हार घालतात, आरती करतात आणि महापूजा करतात. या दिवशी गावात भाविकांची गर्दी उसळते. मूर्ती गावात कशी आली याबाबतही एक वेगळी कथा सांगितली जाते. मूळतः ग्रामदैवतासाठी मूर्ती तयार करायची होती, पण शिल्पकाराच्या हातून चुकून 10 तोंडी रावणाची मूर्ती बनली. ती गावात आणताना बैल गावात शिरण्यास तयार झाले नाहीत, म्हणून मूर्ती गावाच्या वेशीवरच स्थापन करण्यात आली. आजही गावातील पुजारी दररोज पूजा करतात, तर दसऱ्याला संपूर्ण गाव यात सहभागी होतो. आता सभामंडप उभारण्याचा मानस ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. गावकऱ्यांचा विश्वास आहे, ही परंपरा कायम ठेवूनच पुढे नेऊ.
आमच्या इथं आमचे जे पूर्वज आहेत म्हणजे 300-350 वर्षापासून हे असे सांगतात की बा एक योगाजी पाटील नावाचे गृहस्थ होते, हे त्यांचं शेत आहे आणि गावातल्या लोकांनी एक मूर्ती बनवली, ती रावणाची मूर्ती पाथरा टाकून बनवण्यात आली आणि ती इथं आणल्यानंतर या समोरच्या रस्त्याहून ते मूर्ती पुढे जायना, गाळ्यामध्ये गाळ्या बैलामध्ये 4 बैल लावून आणले. नंतर गावातल्या लोकांनी खूप प्रयत्न केला पण ते मूर्ती याच्या पुढे जायना. मग मूर्तीची स्थापना त्या लोकांनी इथं केली. तेव्हापासून आमच्या गावाले रावण दहनाची जी हे आहे प्रथा आहे ते बंद केली आणि रावणाची पूजा दसऱ्याच्या दिवशी करणे, सर्व गावात जमा होते, सर्व म्हणजे लेडीज माणसं सर्व जमा होऊन रावणाची पूजा करतात. हो, आमची ग्रामदेवताच आहे ती. आम्ही म्हणजे ग्रामदेवतेप्रमाणेच पूजा करतो. तसंच दर शनिवारी बी सुद्धा असे बरेचसे लोक येऊन इथे पूजा करतात.
आमच्या इथं पूर्वजांपासून इथं रावणाची पूजा केली जातो, कारण की आधीच्या काळात अशी एक मान्यवरांची प्रथा होऊन गेली पूर्वजांच्यानुसार की साधू महाराजांनी सांगितल्याप्रमाणे इथं दगडाची मूर्ती तयार करण्यात आली ती रावणाची. बैलगाडीतून नेताना इथं समोरून बैलगाडीतून नेताना आमच्या गावात आल्यानंतर ते बैलगाडी थांबली, त्यानंतर ते समोर जातच नव्हती. का याच्यामागे सर्वांची अशी मान्यता झाली की हा रावणाचा चमत्कार असावा. तेव्हापासून रावणाची आमच्या इथे पूजा केली जाते, स्थापना केली जाते.
स्थापना केल्यानंतर दरवर्षी Dussehra ला पूजन केला जातो. आमच्या इथं 350 वर्षापासूनची ही प्रथा आहे की रावणाची पूजा केली जातो, कारण की इथं रावणाची स्थापना झाली तेव्हापासून रावण दहन केल्या जात नाही. Dussehra ला पूजा केल्या जाते, त्याचनंतर यात्रा पण होते.